नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात जानेवारी ते मे 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना 596 कोटी 21 लाख रुपये नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर या विभागातील जिल्ह्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्यात येते. त्या अंतर्गत या निधी वाटपास शासनाने मंजुरी दिली आहे. मित्रांनो, मंत्री अनिल पाटील म्हणाले की जानेवारी ते मे 2024 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्ताकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. नाशिक विभागातील अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यासाठी जानेवारी ते मे 2024 या कालावधीत शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीकरता 10,821 लाख रुपये, पुणे विभागातील सोलापूर व पुणे जिल्ह्यातील नुकसानीसाठी 583.99 लाख रुपये, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील नुकसानीसाठी 38,212.41 लाख रुपये, नागपूर विभागातील चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यातील शेती पिकाच्या नुकसानीसाठी 10,004.35 लाख रुपये असे एकूण 596 कोटी 21 लाख 55 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. मित्रांनो, DBTद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी लवकरात लवकर वितरित करण्यात येणार आहे. याबाबत महसूल व वन विभागाचा शासन निर्णय 2 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाला आहे. तर मित्रांनो, हे होते अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची शेतकऱ्यांना मिळणाऱ्या भरपाईबद्दलचे एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट. मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.